माननीय माजी उपमुख्यमंत्री भुजबळ सर नाशिक दौऱ्यावर होते. तसेच ते आज सिटी सेंटर मॉलजवळील अवनी वेलनेस सेंटर याच्या उद्घाटनासाठी आलेले आहेत. सर, आपल्याला कसं वाटलं इथे येऊन?
मला जेव्हा सांगितलं ॲडव्होकेट श्रद्धा कासुर्डे मॅडमने की तुम्ही या कार्यक्रमाला या, आम्ही विचारलं काय कार्यक्रम आहे, त्यांनी सांगितलं की हे वेलनेस सेंटर आहे. आणि मी त्यांना ते काही पेपर्स वगैरे काय दिले. मी आता म्हटलं की मी नक्की येईन आणि त्या वेळ काढला मी. तर त्या आणि लगड ह्या दोघांनी मिळून जे आहे वेलनेस सेंटर सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते ऑनलाईनसुद्धा तुम्हाला मदत करणार आहे. तुम्हाला काय गोष्टी तुम्ही तुमच्या शरीरासाठी आवश्यक आहे, कुठले एक्झरसाईज आवश्यक आहे, कुठल्या प्रकारचं डाएट आवश्यक आहे, त्या स्वतः त्यांचं जे आहे आयुर्वेदिक प्रॉडक्टसुद्धा आहेत, ते सुद्धा ते तुम्हाला सांगू शकतील. आपल्या सगळ्यांनी आपलं शरीर जे आहे तंदुरुस्त राहावं म्हणून आपण व्यायाम करत असतो. काही लोकांना तो म्हणजे अवेअरनेस मोठा झालेला आहे, चालत असतो कोण सकाळी कोण संध्याकाळी, परंतु तरीसुद्धा डाएटवर आपलं काही कंट्रोल नसतं आणि त्यात काय खायचं आणि काय खाऊ नये हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि किती वजन असावं, त्याची उंची किती आहे स्वतःची, तो ते जे एक ठराविक गणित आहे त्या गणिताच्या बाहेर सगळे आपण जातो. त्याच्यामुळं मग पुढे पुढे प्रत्येकाला तो ब्लड प्रेशर, शुगर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्या हे पाहुणे घरात आले शरीराच्या तर मग बाकीचे सगळ्या अडचणी सुरू होतात. मग किडनीची औषध सुरू होतात, किडनीचे प्रॉब्लेम सुरू होतात, हार्टचे प्रॉब्लेम सुरू होतात, लिव्हरचे प्रॉब्लेम सुरू होतात, चालण्याचे प्रॉब्लेम सुरू होतात, हे सगळं आहे. तर ते टाळण्यासाठी जे आहे हे वेलनेस सेंटर त्यांनी सुरू केलेलं आहे, त्याचा फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी सरिता परदेशी.